सर्वांना जय भीम. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची येत्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जयंती साजरी होत आहे. साहित्य आणि समाजकारण यामध्ये आदरणीय अण्णाभाऊ साठे यांनी वंचित समाजाचे वास्तव, त्यांच्या व्यथा वेदना आपल्या अजरामर साहित्यातून अतिशय परिणामकारक पद्धतीने जगासमोर मांडल्या आहेत. शिवाय श्रमिकांसाठी त्यांनी उभारलेल्या लढ्याची दखल थेट रशियाने घेतली आहे. आदरणीय अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य क्षेत्रातील कार्य विचारात घेऊन त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे, यासाठी शासन स्तरावर प्रस्ताव तयार करून तो केंद्र सरकारकडे तात्काळ पाठवावा, अशी मागणी प्रत्येकानं केली पाहिजे. गाणं म्हणल्यामुळे लता मंगेशकर, क्रिकेट खेळल्यामुळे सचिन तेंडुलकर यांना जर भारतरत्न दिला जात असेल तर कित्येक वर्षापासून मातंग समाज, आंबेडकरी समाज यांनी मागणी केली आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. तरीसुद्धा हे सरकार याकडे या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी या सरकारवर दबाव टाकावा आणि आपल्या भागातले, आपल्या विधानसभेतले जे कोणी लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार असतील त्यांना हा प्रश्न विधानभवनामध्ये, संसदेमध्ये मांडावा, यासाठी त्यांच्यावर सुद्धा दबाव टाकावा, जेणेकरून र- लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळेल.